नमस्कार मित्रांनो, जिथे कमळ फुलते तिथे सौभाग्यलक्ष्मी नांदते. पहा चुंबकाप्रमाणे पैसा आकर्षून घेणारे रोप. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कमळ हे लक्ष्मी आणि विष्णू यांचे प्रिय फूल आहे. दोघांच्याही पूजेत आठवणीने कमळ वाहिले जाते. मंगळवारी, शुक्रवारी आपण कमळ विकत आणून देवीला वाहतो, पण तेच कमळ आपल्या घरात उमलले असेल तर आपल्या घरातही सौभाग्यलक्ष्मी नांदेल असा विश्वास ज्योतिष अभ्यासक देतात. तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये जर काही दोष आढळत असतील किंवा वारंवार आजारपण येत असतील, झपाट्याने आर्थिक हानी होत असल्याचे जाणवत असेल तर वास्तुशास्त्रात तसेच ज्योतिषशास्त्रात निवडक निवडक रोपांची घरात लागवड करा असे सुचवतात. तुळस, मनी प्लांट, केळीचे रोप यांच्या यादीत लक्ष्मी कमळ हेही नाव सांगितले जाते. त्याबद्दल जाणून घ्या. लक्ष्मी तथा विष्णू कमळ ओळखायचे कसे? तर ही कमी पाणी असलेली आणि डोंगर भागात आढळणारी वनस्पती आहेत. त्यांना रसाळ वनस्पती देखील म्हणतात. तिची फुले कमळाच्या फुलांसारखी दिसतात. लक्ष्मी कमळाचा रंग हिरवा असतो तर विष्णू कमळाच्या पानांचा रंग बदलत राहतो. ते तपकिरी किंवा हलके लाल असू शकते. लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावण्यासाठी गुरुवार आणि शुक्रवाराची निवड करावी, कारण हे दोन्ही दिवस दोन्ही वारी लक्ष्मी आणि नारायणाचे दिवस मानले जातात. याशिवाय तुम्ही त्यांना उत्तर दिशेला लावू शकता किंवा पूजास्थानी ठेवू शकता. ती फुलं दिसायला खूप सुंदर असतात. विशेष म्हणजे त्यांची जास्त काळजी घेण्याची गरज नसते. त्यांना आठवड्यातून दोनदा हलके पाणी द्या किंवा कधीकधी उन्हात ठेवा. जास्त पाणी देणे टाळावे हे लक्षात ठेवा. एवढे साधे सोपे नियम पाळले तरी लक्ष्मी आणि विष्णू कमळ फार छान फुलते, टिकते आणि वाढते. लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावण्याचे लावण्याने घरात शांतता नांदते. दुसरे म्हणजे लक्ष्मी आणि विष्णू यांचा घरात सदैव वास राहतो. यामुळे घरातील पैशांची समस्या दूर होते आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. पैशांपाठोपाठ सुख समृद्धी घरात नांदते. ही सौभाग्यलक्ष्मी वास्तूला आणि घरातील सदस्यांना भरभरून आशीर्वाद देते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.